नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर आता आम्ही चाललो आहे मालवण, म्हणजे मालवण बाजारात. आता संध्याकाळ झाले, तर दादा बोलले की आता जावं, मार्केट जा छान बसलेलं असेल, तर आम्ही निघतोय. आणि मग चिऊ बोलते की मी घरात बसते, तिला आलाय कंटाळा म्हणून ती घरी बसते. आम्ही काय अर्ध्या तासात येऊ. आणि आज काहीतरी स्पेशल डे आहे म्हणून स्पेशल पण काहीतरी आणायचं आहे, ते तुम्हाला थोड्या वेळात कळेलच. तर चला आपण जाऊया मार्केटला, भेटूया थोड्या वेळातच. हे बघा, हे मालवणचं मार्केट आहे.
आम्ही तिथे घेतो काजू बदाम बदाम.
हम्म लांब आहे मार्केट हो. वाव, मस्त आहे यार. इथं स्वीट छान आहे. तिथे कपड्यांचं पण दुकान छान आहे बघा. कपडेच कपडे घ्या, घेऊ तेवढे कमी कपडे. इथे खेळणी पण आहेत माव, बघ खेळणी पण आहे तिथं. हो बघ.
मला कोण कोण
हम्म
माझं फोन कोण नाही.
नेवाळकर गुरुमाऊली
तुटलं भेटू काली मी काली भेटू.
फ्रूट मार्केट. नको,
हे आपलं आहे.
मला वाटलं नसेल मार्केट एवढं.
मार्केट मोठं आहे रुपा.
खूप मोठं आहे बघा.
हो नाही, आम्ही इथे मालवणला आल्यावर नेहमी इथे घेतो.
काय काय घेता?
अं, शेव घेतो, काजू, बदाम, बदाम नाही, सॉरी, काजू, कोकम.
काजू, कोकम, कोकम सरबत. तर चला बघूया.
याच्यात रुपा पाकिट.
हे ना तिला घ्यायचे, कृतिकाला घ्यायचंय, हेमाला घ्यायचंय,
हां, मग किती झाले?
नाही, हे सीड बाजूचे सीड.
वरेकरला घ्यायचंय.
किती झाले लोक? काउंट कर ना.
हेमा, वरेकर, इच्छा, मम्मी, कृतिका आणि ज्योती पाच
मॅडम, बाकी ठिकाणी तुम्हाला मिळणार, पण जो आम्ही साडेसातशे ने देतोय तो आठशे ने दे- विकणार आणि आठशे चाळीस
पाच,
आणि आपण एक सहा.
वाला नऊशे ने देणार.
सहा, सहा पाकिट.
ते मिळतील तुम्हाला, ह्याचे मिळतील.
हे गोडीशोचे सहा पाकिट आहे.
दादा, याची सहा पाकिट द्या.
हजारचा बंडल आहे.
रुपा, ही सहा पाकिट. आंबे, आंब्याचं ते आंबेवडी पण द्या. ही सहा पाकिटं द्या. हा, हे हे ना छोटंवालं द्या. हा, हे वाला.
हे पाच पॅकेट हे किती एकच
हे दोन घे ना.
काय म्हणू की
घे ना काळे मनुके. काळे मनुके आपल्या इथं पण मिळतात का? ते नको घेऊ मनुके वगैरे, ते आपल्या इथं पण मिळतात.
हे आता कोण आलं आचार
इथे बघा आचार काय काय मिळतं, लाडू, हे काळेवाले पोहे, इथं बदाम, हे बघा काजू.
आणायला किती आहेत ते? किती किलो घेतो दोन हे आणि किती किती आहेत ते?
वेगवेगळे.
हे एवढंच आहे.
सालवाले एक किलो द्या मला.
हेमा बोरेकर, तितिक्षा, दादा घेऊन
तुला एक किलो पाहिजे.
हम्म.
पाहिजे.
सालवाले एक किलो ते द्यायचे आहे.
हेमा बोरेकर, तितिक्षा, कृतिका, ज्योती, आपण नम्रता.
आता माझे पर्सनल वेगळे. मला पाहिजे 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 पाहिजे. उद्या
हा रुपा, अजून काय राहिलं?
अजून स्वामीला पण द्यायचंय ना आपल्याला.
दोन ना
तुला म्हणजे
आज
अजून
दोन
दोन द्या
हे मला घरी हे घरी नाही, हे
अजून.
दोन घेतले.
गिफ्ट आहे.
मला ब्लॉग बनवतो वाटतं.
हम्म.
अरे अरे ब्लॉग बनवतो आपण, ब्लॉग मध्ये येतो.
<laughs> येत आहे, सगळेजण येतात.
घे, हे बघ, तुझे ते दोन दे.
काय तिला पण द्यायचं का?
हा मग घे ना बाबा एक, अजून एक द्या.
झाला अजून काय करायचं? आठवून आठवून मैत्रिणीची लिस्ट काढते.
पाव किलो
ते इकडे दे.
पाव किलो
एक किलो झालं. टाक तू रे.
मला छोटं पॅकेट द्या गोड.
घरी हे- हे सगळं आहे ना.
पाव किलो आहे हे नव्वद रुपये आणि शंभर ग्रॅम चाळीस.
हे इथे खाली जास्त मेनू दिसतात. आपली लपली वाटते आपली.
बघितले मी सगळे.
हे आपण काजू घेतल्या घेत असेल तर बिंदास घे.
हे बघा इथे आल्यावर बघा किती खरेदी,
मला मन मोठं असं मी ऐकलं, बघू आता.
फक्त पोट
पूर्ण पॅकेटच बनवून घेतात.
चिंचाचे गोळे.
घोटाळा नाही येणार.
हो दादा, ते चिंचेचे लाडू द्या, ते छोटे आले हा द्या.
गुळाचा कलर आहे, गुळाचा कलर आणि साखरेचा कलर आला.
अजून काय आठवत आहे तुला?
माझे एक, दोन, तीन, तीन आणि एक चार, चार जण.
ह्याला बघूनच तोंडाला करतो पाणी सुटलं माझ्या.
अजून काय?
बस
केळाचे वेफर्स
आहे तिथे
आहे मस्त.
नाही.
हा नाही ना,
खेळायची नाही, मी विचारलं, मला तेच वाटलं.
ते याचे फणसाचे आहेत ते.
एक कोकम मला यातले द्या, ते तीन पॅकेट द्या. एक काम करा, यातले द्या मिक्सर.
हॅलो,
असा.
काय नाही घेतात बघा, पंधरा मिनिट सध्या घेतात दोन मिनिटं झालं.
आणि आणि ते पण घेतो.
हो ठीक आहे, ठीक आहे, आलो.
मी पण आहे सांग.
पाच मिनिटं झालं ना, बिल मारतात, बिल मारतात फक्त, बिल बिल.
हॅलो.
खरेदी करून
श्री अरे काय
हे बघा, इथून केक घेतलाय. आम्हाला यायला जरा खूपच उशीर झालाय. शॉपिंग करत बसलो. तर का घेतला हे तुम्हाला नंतर सांगते.
केकची जरा खासियत सांगा ना जरा व्हिडिओ मध्ये दादा.
हा,
नाव तुम्हाला नंतर दाखवणार काय आहे ते. दादा नाव काढतायत.
असा केक कुठे पण भेटणार नाही असं बोलला.
हो, असा केक कुठेच भेटणार नाही, मुंबईत पण नाही भेटणार एवढा टेस्टी.
हा, ते ते बोलतो, ते त्यांना बोला सांग.
तुमच्याकडे मुंबईला काय आहे ते अयंगर
आम्ही मुंबईला चॉकलेट केकच खातो. मी तर तोच मागवते, दुसरा कुठला खातच नाही, सवयच नाही.
आम्ही ते एक फिश एजंट होता,
अच्छा अच्छा,
अच्छा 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 अच्छा.
त्याच्याकडे कामाला होतो. हा पिशवी
हा
केक आणि ह्याच्या केक मध्ये फरक असा आहे, हा फुल व्हेज मध्ये आहे.
हा.
तुमचे अय्यंगरवाले आहेत ना, ते फुल व्हेज मध्ये केक बनवत नाही, फक्त तोंडाने सांगतात ते व्हेज मध्ये केक आहे म्हणून.
अच्छा
आणि जर तो बनवत असेल ना, तर त्याला विचारा कोणत्या कंपनीचा प्रीमिक्स वापरतो.
अच्छा
आलं लक्षात ना? तो मैदा मैदा सोडा वगैरे घालूनच करतात केक ते.
अच्छा अच्छा
आलं लक्षात ना? आणि तो केक फुगला पाहिजे म्हणून त्याच्यात अंड कंपल्सरी घालतात.
घालतातच.
अच्छा अच्छा.
अंड घातलं तरच तो फुगणार.
ओके.
आणि आता आम्ही जे वापरतो ते कंपनीचं प्रॉपर प्रीमिक्स वापरतो. एक मिनिट दाखवतो तुम्हाला. तिचं प्रॉपर प्रीमिक्स वापरतो कंपनीचं. ह्याच्यामध्ये फक्त आम्ही पाणी टाकतो, या व्यतिरिक्त काही टाकत नाही.
अच्छा अच्छा.
आणि जर छाती ठोकपणे जर तो अय्यंगरवाला सांगत असेल
हम्म.
हा
की मी फुल व्हेज मध्ये बनवतो, तर त्याला माझ्या समोर बनव म्हणून सांगायचं.
हा.
<laughs> ठीक आहे ठीक आहे, चालते.
आलं लक्षात ना?
हम्म.
त्याचबरोबर जे केकचे बेस वापरले जातात अय्यंगरवाल्यांचे, या बेसमध्ये आणि आपल्या केकच्या बेसमध्ये तुम्ही आता गेला ना, तुम्ही त्या अय्यंगरवाल्याकडे गेला,
नाही दादा चांगलंच सांगता येते एक एक गोष्ट. हम्म.
हा हा.
आलं लक्षात ना, तर त्याला विचारायचं बेस कोणते वापरतो.
अच्छा अच्छा अच्छा.
हे आठ बाय आठचे बेस आहेत, ते वापरतात सात बाय सात ना, त्याच्यावर लिहिलेलं असतं आठ गुणुले आठ गुणुले पाच.
हा.
पाच.
ओके.
त्यांच्या बॉक्सवर सात गुणुले सात गुणुले पाच असणार किंवा सात गुणुले सात गुणुले चार, म्हणजे ह्याच्यापेक्षा छोटा बॉक्स.
कमी.
आलं लक्षात ना? आणि हा सातचा आठचा बेस येतो, त्यांचा असतो पाचचा बेस. हा फरक होतो.
अच्छा.
फक्त तुम्हाला तो वाटणार की अर्धा किलो असतो, अर्धा किलो पण केक नसतो
नाही, चांगलं सांगितलं.
हा हा.
केव्हा तरी ना, तर त्याचा बॉक्स असणार, त्या बॉक्सवर काय लिहिलेलं आहे ते आठ गुणुले आठ गुणुले पाच आहे का बघा, आणि मला फोन लावा तुम्ही, हो भाऊ तुम्ही सांगत होता बरोबर.
ओके. ठीक आहे. ते आम्ही कधीच बघत नाही. केक आणला, अर्धा किलो घेतला.
विषय पण तो नसतोच,
विषय संपला.
हा.
तो नसतोच.
चांगली माहिती सांगितली दादा तुम्ही.
आणि जोपर्यंत त्याच्यात अंड टाकत नाही तोपर्यंत तो स्पंजी होणारच नाही.
अच्छा.
हम्म हम्म हम्म.
आलं लक्षात ना? हा फरक राहतो.
हा बघा, या दादांनी कार्ड दिले आपल्याला, तर सगळ्यांनी इथेच केक घ्यायला चांगली माहिती दिली.
या शॉपवर.
ह्या शॉपमध्ये या तुम्ही. हा बघा, हेच दादा आहेत ते, आणि आम्हाला चांगली माहिती सांगितली.
दादा, इथे मसाला कुठे भेटेल?
मसाला तुम्हाला घ्यायचा असेल ना तर देऊलकर मसाले म्हणून.
तर चला आपण बघा कशी आली इथं बघायला.
हा गोळा घेतला, ह्या गोळ्या घेतल्या तिथं. गल्लीतून आता आम्ही चाललोय कढी मसाला घ्यायला. अच्छा, हे दुकान आहे का? ते बघा, मालवणी मसाला इथे भेटतो आणि फेमस आहे हे दुकान.
फेमस आहे.
हे चार किलो ना मच्छीचा?
दोन किलो
दोन किलो द्या. थांबा, आमचा ठरवतो, थांबा सांगतो तुम्हाला.
हे दोन किलो द्या.
हे दोन किलो द्या आणि आपल्याला काय सगळ्यांना यूज होईल असं
हां,
तो किती देऊ?
एक किलो
एक किलो घ्यायचा. आणि मच्छीसाठी
मच्छीसाठी द्या अजून. अर्धा विकतो, अर्धा एक.
मच्छीचा किती?
मच्छीसाठी अर्धा द्या आणि कॉमनसाठी एक किलो द्या.
हो दिलं.
हा
आणि काय?
अच्छा, बस झालं.
बस झालं ना,
हम्म. तर बघा, इथे फेमस दुकान आहे, इथे आम्ही घेतलेत मसाले.
हा बोल.
आणि माऊनी मला ह्याच्यासाठी खूप फिरवलं,
हॅलो. हा बोल.
रिंग रिंग पाहिजे, गोल गोल पाहिजे म्हणून.
दुकानात आहे.
इथलं फेमस दुकान आहे, सगळ्यांनी इकडेच या मसाले घ्यायला.
एक दहा मिनिटात येतो. हो चालेल.
देऊल काय देऊलकर मसाले
व्यवस्थित लावा.
पण भरून देत आहेत. हे बघा, देऊलकर मसाले.
तुमचं दोन किलो आणि फिश सहा किलो.
हा Scan scanner द्या, फोटो नंबर.
Okay, thank you. Deulkar मसाले इथे सर्वांनी या. मसाले खूप छान आहेत आणि कमी रेटमध्ये.
व्यायाम करू आमच्या
एक बाबा होते ना, ते मला घेऊन आले.
आता दुकानं बंद होत चाललेत.
गाडीला
माऊनी मला ह्या दुकानापासून ते त्या दुकानापर्यंत, ह्या दुकानापासून तिने मला तिथे पुढेपर्यंत आम्ही टर्न मारला ना आता, तिथे घेऊन गेले आणि तिथून हे खेळणं घेतले.
इथेच बघितलं तू या दुकानात होती.
हे एवढंसं गोल गोल पाहिजे म्हणून. तर आता निघालोय घरी. मार्केट पण संपत आलंय, म्हणजे बंद झालंय दुकानं अर्धे, बाकीचे चालू आहेत. हे काय खेळण्याचे चालू आहेत. आलो बघा, आत्ता जस्ट आलो, रूमवरती बसलोय. एवढी खरेदी केले. माऊला पण खेळणं घेतलंय, तिने तर खूप बाबा त्रास दिला मला. चॉकलेट घेतलंय. तर आता चला, आता जेवायचं अजून जरा बसतो आणि मग जेवण करतो.